वर्धा पुलगाव मार्गावरील केळापूर शिवारात दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली. सागर इंगळे आणि कुणाल मिश्रा हे दोघे दुचाकीने पुलगावला मित्र आजारी असल्यामुळे त्याला भेटण्याकरिता आले होते. पुलगावला आजारी मित्राची भेट घेऊन दोघेही सायंकाळच्या सुमारास बजाज डिस्कव्हर दुचाकी गाडी क्रमांक एम एच सत्तावीस ए बी बत्तीस चौदा दुचाकीने गावाला जात असताना वर्धाकडून येणाऱ्या विना क्रमांकाचे दुचाकीस्वाराने सागर इंगळे आणि कुणाल मिश्रा यांच्या गाडीला जोराची धडक दिली. या अपघातात विना क्रमांक असलेल्या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. आकाश राजेंद्र कांबळे वय बावीस वर्ष, राहणार समतानगर वर्धा असे अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. अपघातातील जखमी सागर इंगळे, कुणाल मिश्रा यांना उपचाराकरिता वर्धा येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. पुलगाव पोलीस ठाण्यात अपघाताची घटनेची नोंद आहे. वर्धा पुलगाव मार्गावरील नेहमीच्या अपघाताची मालिका सुरू राहत असून पुलावर कठडे न बांधल्यामुळे अपघातात वाढ होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या कडेला कठडे बसवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. आकाश राजेंद्र कांबळे यांच्या विरुद्ध पुलगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पुलगाव पोलीस करीत आहेत. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.